नमस्कार मंडळी, मी gatishpatil. आज आपण आलो आहेत parner तालुक्यातील पळशी या गावात आलेलो आहेत. मित्रांनो, हे गाव असं एकमेव गाव आहे, एकमेव म्हणजे बरेचसे गावं आहेत, पण हे गावाला जी तटबंदी आहे ती अतिशय सुंदर आहे. आहे बाकीच्या गावांना तटबंदी, पण ती आता अस्तित्वात नाही. पण या गावाची तुम्ही पाहू शकता, हे बघा, असं वाटतं एखादा किल्ला असेल हा. हे तुम्ही पाहू शकता, ही सुंदरशी वेश आहे, कमान आहे, आजूबाजूला बुरुज आहेत आणि ही तटबंदी बघा कशी सुंदर तटबंदी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी या गावाची आज ओळख करून देणार आहे. आणि माझ्या चॅनलला सर्वप्रथम कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि हा तुम्हाला मी हे गाव दाखवणार आहे, पळशी गाव. अतिशय सुंदर गाव आहे. मग अशी या गावात आपण सुंदरसं मंदिर बघितलेलं आहे आणि हे तटबंदी आणि आतमध्ये असं म्हणतात की जुने बरेचसे वाडे आहेत, त्या वाडे मी तुम्हाला दाखवणार. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला आज आपण पळशी या गावाला भेट देऊया. तर मित्रांनो, ही तटबंदी आहे, हे बुरुज आहेत आणि हे वरची कमान आहे. हा मेन गेट आपण ज्याला म्हणू शकतो, मुख्य दरवाजा. हे बघा, तर काहीतरी मंदिराचं औषध दिसतंय मला. हे गावात एंट्री केल्या गेल्या त्यात बराचसा इतिहासचं अस्तित्व आपल्याला दिसतं. हे पाहू शकता तुम्ही, जुने वाडे वगैरे आणि एक गाव आहे आतमध्ये. ही तटबंदी तुम्ही पाहू शकता. तर मग फार पूर्वी काय असं माहिती आहे का, इथं मुख्य दरवाजा असेल आणि या देवड्या आहेत, या पारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. कारण काय असतं, जेव्हा शत्रू आक्रमण करायचा तेव्हा हे अतिशय महत्त्वाचं होतं की पारेकऱ्यांच्या देवड्या होत्या, इथं अडवले जायचं. पहिले विचारपूस व्हायची, तुम्ही कुठून आले, काय आले, आणि या गावात एंट्री दिली जायची. तुम्ही पाहू शकता पुढं गाव पाहणार
जास्त नाही एवढं.
हा.
तो किल्लाच असतो, भुईकोट किल्ला. हे तुम्ही आता पाहत नाही की एवढं मोठमोठे जर बांधकाम आहेत पूर्वीची.
हम्म.
हा, काही जुने जुने वाडे होते, आता पडले सगळे, काय नाही राहिले. पळशीकरांचा वाडा होता इथं, तो पडला. आता हे असं गाव आहे, बाकी काय राहिले आता बांध.
यायचं ना मला, मी बाहेरून घेऊन घेतो गाव
ग्राम संसद पळशी.
गावाची
अहो मग मी तुम्हाला म्हणलं नाही का वाडा पडलेला आहे म्हणून.
ठीक आहे, काय विषय नाही, करू.
आता परत आपल्याला इकडे घ्यावं लागेल. इकडची बरोबर ना, म्हणजे ते जाऊ आपण.
नाही, खाली करा, खाली करा, काच खाली करा.
समजा आलं ना पुढं त्या रोडला निघून आपण तिथं भेटलो, तिथं तिकडं बसलो होतो तिथं.
हा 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 हा, आलं लक्षात, आलं लक्षात. आता माघारी इथून म्हणजे थोडक्यात आपल्याला रिटर्नच जायचंय
पाटील साहेब आता हे हा डोकेश्वरला जायचं आता आपल्याला.
लोकेश्वरला.
इथून निघायचे बघा, ते बघा त्या रस्त्याला निघायचं, त्या रस्त्याला ती गाडी आली तिथून.
मित्रांनो, विषय काय झालेला आहे, या गावात आपण एंट्री केली पण ते जुने वाडे पूर्ण पडलेले आहेत, त्याला परमिशन बहुतेक मिळाली नाही, कारण वाडे वगैरे पूर्ण पडू पडू आहेत, त्यात थोडीशी जुनीच घरी होती. आणि काय असं घरांचा व्हिडिओ काढणं आपल्याला असं जास्त अलाउड नसतं, त्याला विदाऊट न विचारता आपण बाहेरून या गावाचं थोडंसं दाखवलेलं आहे, कारण मला अपेक्षा होती पूर्ण आतलं मी दाखवणार आहे, पण ती जी तटबंदी होती आजूबाजूची अति सुंदर होती, अभ्यास करण्यासारखं तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघा, ही तुम्हाला तटबंदी थोड्याफार प्रमाणात दिसत असेल गावाची, बघा किती सुंदर आहे. चालू शुभंदा, चालू.
जुनं वाडेच नाही राहिले त्या आणि ते नुसते
तिथं कोपऱ्यात थांबलो ना, 2 मिनिटं फक्त थांबून द्या शुभंदा, हा 2 मिनिटं फक्त. नाही या तिथं कोपऱ्यात ते आपण मगाशी आलो आपण या जिथंच आपण राईट मारला होता तिथंच तिथला सुंदर एक फोटो घ्यायचा फक्त तटबंदीचा.
कुठं थांबायचं? ठीक आहे,
मित्रांनो बघू शकता तुम्हाला ही तटबंदी दिसते गावाची, आणि तटबंदीच्या आतमध्ये पूर्ण गाव आहे, तुम्हाला थोडं थोडं दिसत पण असेल. आणि बघा हे सुंदरसं हे दरवाजा पाहिला का सुंदरसा, बघा इथून गावात आतमध्ये वगैरे तुम्ही जाऊ शकता, बाहेर येऊ शकता.
खरं आहे. आपण इथं थांबलो होतो.
एक फोटो क्लिक करायचा लगेच निघू आपण, काही विषय नाही.
ठीक आहे ना, तिथं थांबतो.
मित्रांनो हे बघा, ही पूर्ण तटबंदी आहे आणि त्याच्या आतमध्ये गाव आहे, हे पाहू शकता. तर मित्रांनो काय असतं, व्हिडिओ आपण पूर्ण शॉर्टकट मारलेला आहे, पण अपेक्षा करतो माझा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लोकांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे.